उपस्थित असलेले माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजी अजित पवार जी सन्माननीय राज ठाकरेजी पियुष गोयलजी राणेसाहेब आठवले साहेब जोगेंद्र कवारे जी विनोद तावडेजी शेलार शेलारजी सुनील तटकरेजी मंगल प्रभात लोणाजी अशोकराव जी आपले सहा उमेदवार आणि मंचावरील सर्व मान्यवर मी वेळ कमी असल्यामुळे सर्वांचं नाव या ठिकाणी घेणार नाही पण आज शिवाजी पार्कवर बोलत असताना हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंची गर्जना मला आठवते ते याच ठिकाणून म्हणायचे माझ्या तमाम हिंदू बांधवांनो मातांनो आणि भगिनींनो त्यानंतर अशा प्रकारची गर्जना काल परवापर्यंत आम्ही उद्धव ठाकरेंची ऐकायचो पण नुकतीच इंडी आघाडीची बैठक या ठिकाणी झाली याच शिवाजी पार्कवर इंडी आघाडीवाल्यांनी त्यांना सांगितलं उद्धव ठाकरे हे चालणार नाही तुम्ही बदला आणि त्या दिवशीपासनं उद्धव ठाकरेंनी माझ्या तमाम हिंदू बांधवांनो हे म्हणणं सोडून दिलं आणि आता ते नाव देखील घ्यायला तयार नाही ही खरोखर एक शोकांतिकाय बंधू भगिनींदो आपण बघा या ठिकाणी वंदनीय बाळासाहेब ठाकरेंची सभा व्हायची त्यावेळी काय शब्द असायचे शिवशाहीचा भगवा झेंडा देशाला हिंदुस्थान म्हणा करवट हिंदू यांनी वाट लावली त्या ठिकाणी काँग्रेसवाले ठोले शिवरायांचे मावळे आदर्श असे अनेक शब्द आम्हाला ऐकायला मिळायचे आता आम्हाला काय ऐकायला मिळतं उद्धव ठाकरेंच्या भाषणांमध्ये अर्धवटराव गजनी कडेवर हिणकस बाप चोरला पक्ष चोरला चिन्ह चोरलं हिंदुत्व वेगळं काँग्रेसला मत देणार घरी बसून काम करणार माझा कुटुंब माझी जबाबदारी याच्या पलीकडे आज आपल्याला काही ऐकायला येत नाही पण बंधू भगिनीनो आपण पाहू शकतो माननीय मोदीजींच्या नेतृत्वात जी महायुती या ठिकाणी तयार झाली आहे या मुंबईमध्ये या महाराष्ट्रामध्ये गेल्या दहा वर्षामध्ये जे परिवर्तन आपण बघितलं ते परिवर्तन आम्ही या ठिकाणी सांगतो मुंबईचा बदललेला चेहरा आम्ही सांगतो मुंबईचा अटल सेतू आम्ही सांगतो मुंबईचा कोस्टल रोड आम्ही सांगतो मुंबईची मेट्रो आम्ही सांगतो मुंबईची एसटीपी आम्ही सांगतो मुंबईच्या झोपडपट्टी वासियांना मिळणारं घर आम्ही सांगतो धारावीचं रिडेव्हलपमेंट आम्ही सांगतो इंडिया आघाडीवाल्यांना सांगा तुम्ही या ठिकाणी काय सांगू शकता अरे एक प्रोजेक्ट एक मुंबई मुंबईकरांकरता केलेलं तुमचं एक काम तरी या ठिकाणी दाखवा खरं म्हणजे बंधू भगिनीनो कोविडचा तो काळ आठवा ज्या काळामध्ये आपल्या नातेवाईकांशी लोक संबंध दाखवू शकत नव्हते सर्वकडे अंधकार होता काय होईल ही चिंता लोकांना होती जगातले लोक म्हणायचे या भारतामध्ये चाळीस पन्नास कोटी लोक तरी मरतील अशा परिस्थितीमध्ये देशाचे प्रधानमंत्री मोदीजी यांना माहिती होत चारच देशांनी कोविडची लस तयार केली होती त्यांच्याकडे मी गेलो तर ते म्हणतील पहिले आमच्या लोकांना लस देतो मग तुम्हाला लस देतो माझे लोक मरतील अरे मोदीजींनी शास्त्रज्ञांना एकत्रित केलं या ठिकाणी राम जमा केलं रिसोर्सेस जमा केले जगाच्या पाठीवर अनेक देशांकडे हे रॉ मटेरियल होत ते रॉ मटेरियल मोदीजींनी मिळवलं आणि जगामध्ये भारत हा पाचवा देश झाला ज्यांनी कोविडची लस या भारतामध्ये तयार केली आणि एकशे चाळीस कोटी भारतीयांना कोविडची लस त्या ठिकाणी मोदीजींनी दिली बंधू भगिनी न मोदीजी कोविडची लस देत होते त्यावेळी या ठिकाणी मुंबईत काय चाललं होतं उद्धवजींच्या नेतृत्वात काय चाललं होतं उद्धवजींच्या नेतृत्वात त्यावेळी खिचडीचा घोटाळा चालला होता त्यावेळी रेमडेसिवीरचा घोटाळा चालला होता त्यावेळी ऑक्सिजनचा घोटाळा चालला होता आणि प्रेताच्या टाळूवरचा लोणी खाणं काय असतं त्याचा अर्थ आम्हाला समजला बॉडी बॅग चा घोटाळा चालला होता, होता। म्हणजे या ठिकाणी खिचडी चोर आणि कफन चोर आम्ही पाहत होतो एकीकडे मोदीजी सेवा करत होते आणि या ठिकाणी हे चोरी करत होते बंधू भगिनी कुठेतरी यांना या ठिकाणी आपल्याला जो जबाब आहे तो निश्चितपणे मागावा लागेल आणि म्हणून मी तुम्हाला एवढीच विनंती करण्याकरता आलोय निवडणूक आली की नवीन नवीन या ठिकाणी जुमले सांगितले जातात आता निवडणूक आल्यानंतर हे म्हणतात उद्योग पळवले उद्योग पळवले आमच्या उदय सामंतजींनी सांगितलं अरे आपलं कर्तृत्व असावं वा लागतं पाच वर्ष मी मुख्यमंत्री होतो मी मुख्यमंत्री व्हायच्या आधी गुजरात पहिल्या क्रमांकावर होता मी मुख्यमंत्री झालो पुढचे चार वर्ष महाराष्ट्र पहिल्या क्रमांकावर आणला आणि आपल्या नंतरचे चार राज्य हे एकत्रित केले तरी महाराष्ट्र पहिल्या नंबरवर होता या ठिकाणी उद्धव ठाकरेजी मुख्यमंत्री झाले पहिल्या वर्षी कर्नाटक पहिल्या नंबरवर गेला दुसऱ्या वर्षी त्या ठिकाणी गुजरात पहिल्या नंबरवर गेला पुन्हा शिंदे साहेबांच्या नेतृत्वात आम्ही आलो मी माझ्या पहिल्याच इंटरव्ह्यू मध्ये सांगितलं शिंदे साहेबांच्या नेतृत्वात आम्ही पुन्हा नंबर वन होणार आणि मला आनंद वाटतो महाराष्ट्राला आम्ही पुन्हा नंबर वन वर आणणार आणि पुन्हा गुजरात कर्नाटक आणि दिल्ली यांचा एकत्रित इन्व्हेस्टमेंटचा विचार केला तरी महाराष्ट्राची इन्व्हेस्टमेंट पहिल्या क्रमांकावर आहे याच कारण काय या? आहे तुम्ही जर वसुली कराल तुम्ही त्या ठिकाणी तुमचेच लोक तुमचेच पोलीस जर या ठिकाणी बॉम्ब ठेवण्याचं काम करतील आणि मी सांगितलं होतं त्यावेळी माझ्यावर उद्धवजींचा दबाव होता उद्धवजी मला देखील म्हणाले कि वाझेला परत घ्या मी म्हंटल घेणार नाही ते झाले त्यांनी वाझेला परत घेतलं त्या वाझेने तो खून केला त्याच्यावर उद्धवजींना विचारलं उद्धवजी म्हणाले वाझे काय लादेन आहे का त्यांना नंतर लक्षात आलं या ठिकाणी इन्व्हेस्टरनी येणं बंद केलं बंधू भगिनीन आणि म्हणून मी तुम्हाला एवढं सांगण्या करता आलोय आज अवस्था काय आहे या ठिकाणी मुंबईवर लगातार हमले झाले हे हमले झाल्यानंतर खऱ्या अर्थांना आमच्या शहीदांना या ठिकाणी आमचे करकरे साहेब असतील कामटे साहेब असतील साळसकर साहेब असतील आमचे तुकाराम असतील ज्यांनी मुंबई करता जीव दिला आज बघा काय अवस्था आहे उज्ज्वल निकमांना तिकीट दिल्यानंतर हे नालायक काँग्रेसवाले आणि इंडिया घाडीवाले त्या ठिकाणी म्हणतात उज्ज्वल निकमांनी कसाबचा अपमान केला ते म्हणतात कसाब ने त्या ठिकाणी करकऱ्यांना मारलंच नाही अरे नालायकांना मतान करता या मुंबईच्या आणि या देशाच्या शहीदांचा अपमान करू नका या ठिकाणी आपल्याला लक्षात येत आहे परिस्थिती काय आहे अरे इंडिया आघाडी अजमल कसाब सोबत आहे आणि आम्ही उज्ज्वल निकम सोबत आहोत हा फरक आज आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो आहे आणि म्हणून बंधू भगिनींना आज ज्यावेळेस यांच्या लक्षात आलंय की आता आपल्याला लोक मतं द्यायला तयार नाही आपली मतं कमी झाली आहेत तर यांनी आता तुष्टीकरण सुरू केलंय ला लांगुल चालन सुरू केलंय आता यांनी त्या ठिकाणी लांगुल चालन सुरू केलंय अरे आमचं मत आहे या देश रिसोर्सेस पहिला अधिकार हा गरीबाचा आहे तो गरीब हिंदू असो मुस्लिम असो सिख असो इसाई असो बौद्ध असो या ठिकाणी मोदीजींनी कधी धर्माच्या आधारावर भेदभाव केला नाही पण बंधू भगिनी आज बघा मतांची लाचारी काय आहे मतांची लाचारी ही आहे की आता उद्धव ठाकरेंनी या ठिकाणी हिंदू हृदय सम्राट बोलणं सोडून दिला आणि बाळासाहेबांच्या नावाने कॅलेंडर छापतात आणि त्याच्यावर जनाब बाळासाहेब ठाकरे लिहितात ही अवस्था आज यांची आली आज यांच्या सभांमध्ये त्या ठिकाणी मशालीचे पटके घालून टिपू सुलतान जिंदाबादचे नारे लावतात अरे बंधू भगिनी या देशातली मतं कदाचित कमी पडतात म्हणून त्या ठिकाणी पाकिस्तानातनं राहुल गांधींकरता ट्विट केलं जातं केजरीवालांकरता ट्वीट केलं जात आम्हाला वाटलं होत उद्धवजी तरी वेगळे असतील पण बंधू भगिनीं उद्धवजींच्या पक्षाच्या रॅलीमध्ये मुंबई बॉम्बस्फोटाचा आरोपी त्यांचा स्टार प्रचारक आहे आणि त्याही पेक्षा वाईट आहे की त्यांच्या रॅलीमध्ये पाकिस्तानचे झेंडे त्या ठिकाणी लहरवले जातात बंधू भगिनीं पाकिस्तानचा झेंडा लहरून या ठिकाणी जर मत मागण्याची वेळ आली तर त्याच्यापेक्षा राजकारणातन निवृत्ती स्वीकारली पाहिजे पण हे मतांचे लाचार आहे यांची लाचारी अशी आहे की आता या ठिकाणी हे काही करू शकतात आणि म्हणून आता वोट जिहादचे व्हिडिओ चाललेले आहेत हे सांगतात वोट जिहाद करा हे सांगतात वोट जिहाद... करा अरे त्यांना सांगा या देशातला जो देशभक्त नागरिक आहे त्याच्या करता हा लोकतंत्राचा हा लोकशाहीचा यज्ञ आहे आणि एक एक देशभक्त नागरिक या लोकशाहीच्या यज्ञामध्ये आपल्या मताची समिधा टाकेल आणि मोदीजींना तिसऱ्यांदा देशाचा प्रधानमंत्री बनवेल आणि म्हणून तुम्हाला एवढीच विनंती करण्याकरता आलो आहे अरे लोकशाहीच्या यज्ञामध्ये तुमची संविधा हवी आहे जर कोणी वोट जिहाद करत असेल तर देशभक्त या ठिकाणी लोकशाहीमध्ये आपल्या यज्ञामध्ये आपली मताची संविधा टाकतील आणि पुन्हा एकदा तिसऱ्यांदा माननीय मोदीजींना देशाचं प्रधानमंत्री आम्ही बनाव आणि या मुंबई मधले साई उमेदवार हे महायुतीचे निवडून येतील हा मला विश्वास आहे आणि म्हणून मी आपल्या सर्वांना या निमित्ताने एवढंच सांगतो कमळ असू द्या की धनुष्य बाण असू द्या कमळाचं बटन दाबलं तरी वोट मोदीजींना बाळाचं बटन दाबलं तरी वट जिंदा त्यामुळे वीस तारखेला इतक्या प्रचंड संख्येन या कि मुंबईचा सर्वाधिक आशीर्वाद हा मोदीजींना मिळाला पाहिजे एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र खूप खूप खुँ धन्यवाद मंडळी समृद्ध तथा सर्वसमावेशक महाराष्ट्राच्या प्रगतीचं उत्तुंग ध्येय समोर ठेवून कार्य करणारे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तथा मुख्य नेता शिवसेना माननीय श्री एकनाथराव शिंदेजी यांना मी विनंती करते की त्यांनी सभेला संबोधित करावं छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी बोलो बलोशियावर रामचंद्र की जय श्रीराम हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा धर्मवीर आनंदगे साहेबांचा महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार वंदन करतो आणि आजच्या या महायुतीच्या जाहीर सभेला उपस्थित आपले मनसेचे प्रमुख राज ठाकरे साहेब आपले लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्र जी अजित दादा पवार व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर आपले सर्व सहा उमेदवार या सगळ्यांना मी शुभेच्छा देतो आणि आपले सलग तिसऱ्यांदा प्रधानमंत्री बनवण्यासाठी पंतप्रधानपदी विराजमान करण्यासाठी आपले यशस्वी आणि जगभरात लोकप्रिय असलेले प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचं स्वागत करण्यासाठी जमलेला हा प्रचंड असा मोठा जनसागर आपलं मी मनापासून स्वागत करतो आणि मनापासून आपल्याला धन्यवाद देतो खरं म्हणजे मगाशी देवेंद्रजी यांनी आठवण करून दिलेली आहे याच शिवतीर्थावरून जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवानो भगिनी आणि मातांनो या शिवतीर्थावरून शिवसेना प्रमुखांची गर्जना देशभरामध्ये दे गाजत होती गर्व को हम हिंदू है। ही शिवसेना प्रमुखांची डरकाळी याच मैदानातून घुमायची पण आज का होतय या उबाटाला आज हिंदू म्हणून घ्यायची देखील आता लाज वाटू लागलेली आहे से कहो हम हिंदू आहे बोलायची हिम्मत राहिली नाही आणि हिंदू हृदय सम्राट म्हणून बोलायला देखील जीभ कचरू लागलेली आहे आणि म्हणून ही लाचारी ही लाचारी खरं म्हणजे मतांसाठी खरं म्हणजे आज माणूस किती बदलू शकतो हे आपण या ठिकाणी पाहू शकतो माझ्याकडे वेळ नाही नाहीतर नरेंद्र मोदीजी यांच्याबद्दल जे उद्गार त्यांनी काढले जी अतिशय भरभरून प्रशंसा केली त्यांनाच आज रोज शिव्याशाप घालणारे आरोप करणारे आपण सरडे रंग बदलणारे पाहिले पण इतक्या जलद गतीने रंग बदलणारा सरडा अद्याप कोणी पाहिलेला नाही आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो सोनिया गांधी राहुल गांधी पवारसाहेब लालू प्रसाद फारुख अब्दुल्ला या सर्वांवर बाळासाहेबांनी आपल्या ठाकरे शैलीत हल्ला केला पण याच पवित्र ते शिवतीर्थावर उभाटा त्या सर्वांच्या मांडीला मांडी लावून बसलेला आपण पाहिला हे या महाराष्ट्राचं या मुंबईचं दुर्दैव आहे खरं म्हणजे समोरच बाळासाहेबांची समाधी शक्तीस्थळ आहे आणि खरं म्हणजे या उबाटाची हे थेर पाहून बाळासाहेबांच्या मनाला देखील यातना होत असतील याचा विचार त्यांना नाही आणि म्हणून स्वातंत्र्यवीर सावरकरांचा सा अपमान करणाऱ्यांच्या विरोधामध्ये बाळासाहेबांनी स्वतः जोडे मारो आंदोलन केलं आपल्याला माहित आहे मने शंकर अय्यरचं कानपाठ फोडलेलं आपल्याला माहित आहे पण उबाटा त्या जोडे डोक्यावर घेऊन मिरवताना आपण पाहतोय आणि म्हणून बाळासाहेब म्हणायचे काँग्रेसचा गवत उपटून टाका पण आज त्याच गवतात हे उबाटा लोळताना आपण पाहतोय हे दुर्दैव आहे आणि म्हणून बिघडलेल्या पुरानं चुकीचा रस्ता धरला आणि आता लोकांना सांगतात माझा बाप चोरला अरे काय ते खेळ नाही खरं म्हणजे ही अतिशय दुर्दैवी भाव आहे बाळासाहेबांचे विचार घेऊन आम्ही पुढे चाललोय बाळासाहेबांचे प्रॉपर्टी तुमची आहे संपत्ती तुमची आहे परंतु मी त्याच दिवशी जाहीर केलं बाळासाहेबांची संपत्ती प्रॉपर्टी आम्हाला नको त्यांचे विचार हीच आमची संपत्ती आहे आणि म्हणून ते आम्ही पुढे घेऊन चाललेलो आहे आज काय परिस्थिती आहे बाळासाहेबांचा फोटो आणि त्याच्या खाली काँग्रेसच्या हाताचा पंजा मुंबईवर लागलेले पोस्टर आपण पाहिले असतील बाळासाहेबांचा मतदानाचा अधिकार सहा वर्ष कोणी काढून घेतला होता तर काँग्रेसने आता माझ मत काँग्रेसला असं अभिमानाने उभाटा निर्लज्जपणे सांगू लागलेत आणि खरं म्हणजे हे तुम्हाला चालेल आणि म्हणून बाळासाहेबांच नाव घेण्याचा नैतिक अधिकार आहे आणि म्हणून खरं म्हणजे बाळासाहेबांचे तुम्ही विचार सोडले बाळासाहेबांचे आचार सोडले या तमाम महाराष्ट्रातल्या जनतेच्या पाठीत तुम्ही खंजीर कुपसला दोन हजार एकोणीसला भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना युती म्हणून आपण निवडणुका लढवल्या परंतु सरकार काँग्रेस बरोबर स्थापन केलं तेव्हाच तुम्ही या ठिकाणी बाळासाहेबांचं नाव घेण्याचा अधिकार सोडला आणि म्हणून मोदीजी म्हणाले नकली शिवसेना बरोबर आहे तुमच्याकडे शिवसेनेचे विचार नाही शिवसेना नाही बाळासाहेबांचे विचार नाही धनुष्यबान नाही फक्त रोज शिव्या शाप देणं आरोप करणं एवढंच आहे आणि म्हणून आमच्याकडे शिवसेना आहे तुमच्याकडे शिव्या सेना आहे शिव्या सेना रोज शिव्या देणं दुसरं काही नाही आणि म्हणून आज मी एवढंच सांगतो त्यांना कुणी त्यांनी कुणालाही मत द्यावं परंतु बाळासाहेबांचा सच्चा शिवसैनिक आणि कार्यकर्ता जीव गेला तरी काँग्रेसला मतदान करणार नाही ही काळ्या दगडावरची भगवी रेग आहे कारण त्यांना माहित आहे काँग्रेस का हात पाकिस्तान के साथ आणि आपण बघितलंय उबाटाचा हात काँग्रेस के साथ आणि म्हणून आज काय काय आपण पाहायला मिळतय मगाशी उल्लेख झाला दहशतवाद्यांच्या गोळीने कसाबच्या गोळीने म्हणतात करकरे शहीद झाले नाही अरे हेमंत करकरे साळसकर कामटे तुकाराम कर, करे, कर टे, या मुंबईसाठी लढले ओंबळेने तर कसाबच्या सगळ्याच्या सगळ्या गोळ्या पोटात घेतल्या पण कसाबला सोडला नाही त्या शहीदांचा तुम्ही अपमान करताय शहीदांच्या शहादतीवर प्रश्नचिन्ह निर्माण करताय जे पाकिस्तान बोलत होतं ते तुम्ही बोलू लागला पाकिस्तानची बोली तुम्ही बोलताय आणि म्हणून आज दहशतवादी याकूब मेमांची कबरीचं उदात्तीकरण तुम्ही करताय काल परवा पाहिलं मुंबईच्या बॉम्बस्फोट मधला आरोपी इकबाल, मुसा तुमच्या रॅलीमध्ये फिरतोय तुमच्या रॅलीत फिरतोय तुमच्या रॅलीमध्ये पाकिस्तानचे झेंडे फडकताय